हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. सकाळचे साडेदहा वाजलेले आहेत आणि मी भांडी घासत आहे. नाश्ता वगैरे झालेला आहे करून, जेवण पण बनवून झालेलं आहे. तर जी काही भांडी पडली होती ना ती घासून घेत होते. तर नॉर्मली बाहेर भांडी घासतो आम्ही, पण आता ऊन इतकं झालेलं आहे की उन्हात भांडी घासणं शक्य नव्हतं. तर मग ओटा आज धुवायचा आहे, तर त्यामुळे मग ओट्यावरतीच म्हटलं भांडी धुवून घ्यावीत. सध्या गरमी इतकी आहे, इतकं ऊन पडते दुपारचं, त्यामुळे म्हटलं असा ओटा वगैरे धुवून घेतला तर जरा थंड वाटेल, सगळीकडे पाणी वगैरे मारून घेतलं तर बरं वाटेल. किचनमध्ये बेसिन असेल ना तर मग भांडी पटकन तिथल्या तिथे धुवून होतात, पण आता बाहेर भांडी घासायची असतील ना तर अगदी साधे साधे प्लेट छोटे छोट्या घेतल्या असतील ना तर त्या आपण मग भांड्यात ठेवल्या की खूप सारे भांडी होऊन जातात. त्यामुळे मग पटकन धुवून घेतली की बरं पडतं. जर आपण ती साठवली तर मग तर विचारायलाच नको. तर इथे आबा बसलेले आहेत वाट बघत की माझी भांडी धुवून कधी होत आहेत, कारण बोर चालू करायचं आहे, म्हणजे बोरचं पाणी जे आहे ते चालू करायचं आहे. तर थोडं पाणी शिल्लक होतं ते मी ओट्यावरती टाकलं. आधीचा इथं खेळ सुरू आहे आणि सकाळीच आधीने सांगितलेलं की मी पाणी चालू केल्यानंतर अंघोळ करणार आहे. पाणी चालू केलं की मग पाईपखाली तो असं छान आंघोळ करतो, थंड बरं वाटतं दुपारचं आंघोळ करायला. तर ओटा धुवून घेतला, त्यासोबत ही टाकी वगैरे पण भरून घेतली. स्वयंपाकासाठी जे पाणी आहे ते आम्ही इथलंच वापरतो, फक्त पिण्यासाठी जे आहे ना ते फिल्टरचं पाणी गावातून आणतो. गावात पाच रुपयाला एक कॅन भरून, म्हणजे जवळजवळ वीस लिटरचं कॅन आहे, ते भरून पाणी मिळतं. तर आधी ते बाईक पण धुवून घेत आहे आणि इतकं छान थंड वाटत होतं. ॲक्च्युली काल आम्ही संध्याकाळी ओटा धुवून घेतला होता, मग थंड वाटायला लागलं. तर म्हटलं मग उद्या सकाळी सकाळीच आपण धुवून घेऊया, म्हणजे दिवसभर माती ओली राहते तर मग त्यामुळे थंड वाटेल. तर समोरचा जो पार्ट आहे ना म्हणजे अंगण, हे सगळं आम्ही भिजवून घेतलं आणि झाडांना पण पाणी वगैरे दिलं. तर आधीला हे सगळं काम करायला खूप मजा येते आणि बाबांचं तिकडून गायडन्स चालू आहे, बाबा सांगतायत की असं कर तसं कर, इथे पाणी टाक तिथे टाक. आणि असं पाणी मारलं ना की मग धूळ पण येत नाही जास्त घरामध्ये. तर त्यामुळेच मग आधीने इथे भिंती पण भिजवून टाकलेल्या आहेत सगळ्या. तर खरंच खूप गरम होतं आहे आणि मुंबईला तर माहिती नाही काय टेम्परेचर आहे, पण इथे गावी खूप गरम होतं. त्याच्यात लाईट नसते आणि एक दोन तास लाईट येते म्हणजे पाण्याची, तेव्हा मग पाणी वगैरे भरून बोर चालू करता येतो. दहा ते बारा टायमिंग आहे या लाईटचा. तर हे पाणी चालू केल्यानंतरच मग सगळं झाडांना वगैरे पाणी सगळं सगळं काम क करून घेतो. एक टाकी खाली आहे पाण्याची सिंटेक्स आणि एक वरती, म्हणजे खाली पाचशे लिटर आणि वरती एक हजार लिटर. तर ते भरलं की दोन दिवस पाणी पुरतं, म्हणजे भांडी वगैरे घासायला, कपडे धुण्यासाठी वगैरे. इथे मी आधीला सांगत होते की पाऊस जसा पडतो ना तशा प्रकारे पाणी घाल झाडांना, झाडांना खूप छान वाटेल. आणि खरंच इतकं समाधान मिळतं ना झाडांना पाणी वगैरे दिल्यानंतर, खूप छान वाटतं आणि आपल्यालाच म्हणजे अंघोळ केल्यासारखं वाटतं, खूप फ्रेश. आता इथे बाबा म्हणत त्याला की मी पाणी टाकतो तुझ्या अंगावर, तू अंघोळ करतो. तर म्हणे नाही नाही खूप थंड लागते पाणी, कारण कसं होतं ना बोरचं जे पाणी असतं ना खालचं जमिनीतलं ते थंड असतं. सुरुवातीला जे येतं ते थोडंसं कोमट असतं, पण त्यानंतर मग थंड पाणी येतं. तर आधी म्हणत नाही नाही मीच करतो माझ्या हाताने द्या. तर सगळं करून झाल्यानंतर मग माझं नेहमीचं जे काम आहे, मोगऱ्याची फुलं तोडलेली होती आणि मग छान असा गजरा मी बनवलेला आहे. बघा कालच्यापेक्षा आज थोडा जास्त त्याच्यात म्हणजे सुधारणा झाली, जास्त बेटर झालेला आहे. आणि याच्यात मी गुलाबाची फुलं पण म्हणजे पाकळ्या ज्या आहेत ना त्या पण थोड्याशा ॲड केल्या होत्या आणि इतकं सुंदर वाटत होतं. आता हा मला संध्याकाळी लावायचा होता, त्यामुळे मग म्हटलं केळीच्या पानामध्ये असं रॅप करून ठेवला ना तर मग तो सुकणार नाही. जसं आपण विकतचा गजरा आणतो ना ते पण पानामध्येच बांधून देतात, तर मग म्हटलं तशा प्रकारे ठेवावा. याला पुन्हा मी एका थंड ओल्या कपड्यामध्ये बांधून ठेवलं होतं, जेणेकरून तो संध्याकाळपर्यंत फ्रेश राहील. आज जेवणामध्ये सांबर भात बनवलेला. सांबर बघा इथे उकळत आहे आणि आधीला खूप आवडतं सांबर भात.
आज आम्ही परत आलो आहोत काकींकडे आणि इथे पुदिना लावलाय त्यांनी, तर म्हटलं काहीतरी बनवायला लागेल तर घेऊन जाऊया. आणि एक हे पण नेणार आहे रोप लावायला. हे बघा हा पुदिना आहे.
पुदिन्याचं जे झाड आहे ना ते म्हणजे असं खालून त्याचा वेल असतो, वेलसारखं एक लावलं ना की ते खालून फुटत जातं, म्हणजे तो कधी मरतच नाही. तर इथे दोन ते तीन पुदिनाचे झाडं लावली होती आणि बघा किती सारी झालेत. तर म्हटलं आपल्याला झाड पण न्यावं, पुदिना तर आता न्यायचा आहेच, पण त्यासोबत झाड पण घेऊन जावं.
इतका घेतला बस होईल. इथे लावते, इथे आईने शेपू वगैरे काहीतरी लावलंय, त्याच्यासोबत हे पण येईल. याचं जे वेल आहे ना तो आतल्या आतच असं फुटत जातो, मुळ्या फुटत जातात आणि भरपूर होतात. इथे लावते आता, चला.
हे बघा इथे एक आहे, पण हा कच्चा आहे, हा पण अजून थोडासा पिकायला हवा, तो पण कच्चा आहे. एक पाहिला होता कुठेतरी, ठीक. हे बघा असा पिकलेला पेरू मला आवडतो. कच्चा पण काही जण खातात पण तसा मला आवडत नाही. आता पूर्ण हा बघा पिकलेला आहे, तर काढते. ताजा ताजा पेरू. आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि मी इथे एक तुम्हाला हेअरस्टाईल करून दाखवणार आहे. मला इंस्टाग्रामवरती काही रील्स बनवायचे होते, तर म्हटलं चला तुम्हाला हेअरस्टाईल पण दाखवते आणि त्यासोबत मग रील्स पण बनवून होतील. तर मी साडी घातलेली होती, ही आईचीच साडी आहे. तर सध्या यूट्यूबवरती किंवा सगळीकडेच मला ही हेअरस्टाईल पाहायला भेटत आहे आणि मला फार आवडली, तर म्हटलं एकदा ट्राय करूया. पण गावी आल्यानंतर बघा माझे केस जरा आहेत ना रफ झालेत, म्हणजे असे ड्राय होतात ना त्या प्रकारे, कारण बोरचं जे पाणी आहे त्याच्यात क्षार जास्त असतात, त्यामुळे मग केस असे होतात. तर आता हे मुंबईला गेल्यानंतरच नीट होतील. तर बघा ही सिंपल अशी हेअरस्टाईल आहे जी आपण अगदी झटपट करू शकतो आणि छान पण वाटते. तर ती तुमच्यासोबत शेअर करते.
छोटे केस असतील किंवा मोठे असतील तरी देखील तुम्ही ही हेअरस्टाईल करू शकता. आणि बऱ्याचदा असं होतं ना की आपल्याला केस सुट्टे ठेवायला अनकम्फर्टेबल वाटतं, तेव्हा पण तुम्ही अशा प्रकारे हेअरस्टाईल करू शकता. साडीवरती किंवा एखाद्या शरारा वगैरे असं तुम्ही काही घातलं तर त्यावर पण तुम्ही हेअरस्टाईल अशी करू शकता. आता हा बघा, जो गजरा मी सकाळी ठेवला होता ना तो असा आता आतापर्यंत आहे, थोडासा सुकल्यासारखा झाला आहे पण तरी पण व्यवस्थित राहिला आहे. तर हेअरस्टाईल कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पण एकदा नक्की अशी ट्राय करा. आणि गजरा वगैरे लावल्यानंतर खूप छान वाटतं. साडीवर वगैरे आपण जर असा हेअरस्टाईल आणि गजरा लावला ना तर खूप सुंदर वाटतं. तर अशा प्रकारे अगदी सिम्पल मी रेडी झाले आहे आणि काही इंस्टाग्रामचे रील्स बनवले. जर तुम्ही मला फॉलो केलं नसेल इंस्टाग्रामला तर नक्की करा. इंस्टाग्राम हँडल जे आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. पहिल्यांदाच जर माझे व्हिडिओज पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye.